नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
जतमधील श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेमध्ये सालाबादप्रमाणे यंदाही भक्तांच्या सेवेसाठी 100 वर्षाची परंपरा असलेले मेवा मिठाईचे एकमेव दुकान म्हणजे श्री चंदूलाल नामदेव खंडागळे. प्रसिद्ध मेवा मिठाईचे व्यापारी श्री चंदूलाल नामदेव खंडागळे. आमच्याकडे शुद्ध लोणकट तुपातील गुलाबजाम, स्पेशल चिवडा, खमंग आणि कुरकुरीत खारी डाळ मिळण्याचे एकमेव यात्रेतील ठिकाण म्हणजे श्री चंदूलाल नामदेव खंडागळे. स्वादिष्ट जिलेबी, पेढा आणि बर्फी मिळण्याचे ठिकाण म्हणजे श्री चंदूलाल नामदेव खंडागळे. प्रोप्रायटर श्री प्रशांत सुरेश खंडागळे आणि परिवार पंढरपूरकर. मग वाट कसली पाहता? चला, आपण एक वेळ अवश्य भेट देऊया श्री चंदूलाल नामदेव खंडागळे यांच्या मेवा मिठाईच्या दुकानास.
आज आपण आलो आहोत जतच्या यात्रेमध्ये. RBN news Marathi कार्यकारी संपादक राज कुलकर्णी. आज यात्रेचा दुसरा दिवस आहे. आपण आलो आहोत चंदूलाल नामदेव खंडागळे यांच्या मिठाई दुकानामध्ये. गेली 100 वर्षाची परंपरा असणारे, अत्यंत प्रसिद्ध असणारे खंडागळे यांची मिठाई खूपच महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि त्यांचा खास मेनू म्हणजे लोणकट तुपातील गुलाबजामुन. तर आपण खंडागळे यांच्याशी आपण संवाद साधूयात. नमस्कार. नमस्कार खंडागळे साहेब, तुम्ही या ठिकाणी किती दिवस झाले येत आहे?
मी या ठिकाणी गेले 100 वर्ष झाले येतो. आजोबा येत होते नामदेव तुकाराम खंडागळे, त्यानंतर आजोबा चंद्र नामदेव खंडागळे, त्यानंतर वडील सुरेश चंद्र खंडागळे आणि आता मी प्रशांत सुरेश खंडागळे. आता माझा थोरला मुलगा आहे हा चैतन्य प्रशांत खंडागळे. पाच पिढ्याची परंपरा असलेले एकमेव दुकान चंद्र नामदेव खंडागळे. आमचे प्रसिद्ध गुलाबजामुन हे लोणकट तुपातील गुलाबजामुन असतात. हे प्युअर खवा आणि प्युअर तूप यातले गुलाबजामुन आम्ही बनवतो.
यात्रा तुम्हाला कशी वाटते?
यात्रा काय यात्रा
ते म्हणजे ही परंपरा सातत्याने तुम्ही टिकवत राहणार आहात?
हो.
साहेब, तुम्ही किती वर्ष झाले येताय?
मी माझं वय 55 आहे. मी वयाच्या 16 वर्षापासून मी येतो. वडील आमचे एक्सपायर झाले गेल्या वर्षी. त्या टायमाला वडिलांचं वय होतं 80. त्यांच्या अगोदर त्यांच्या आजोबांनी चालू केली. त्या टायमात ते बैलगाडीकडे दुकान घेऊन येत पंजोबा आमचा, त्याचा आजोबा आणि यल्लम्मा देवीचा आशीर्वाद व जतमधील.
आणि लोकांचं सहकार्य आहे. यातून आम्ही आज फक्त 100 वर्ष पूर्ण केलेले आहे. आणि असंच सहकार्य मिळावं, आई साहेबांना आशीर्वाद आम्हाला मिळावं, असंच आम्ही पुढे परंपरा चालू ठेवू.
धन्यवाद.
नमस्कार, मी चैतन्य प्रशांत खंडागळे, जतमधील चंदूलाल नामदेव खंडागळे या दुकानातली पाचवी पिढी.
आमचा भाऊ म्हणजे
आमचे वडील, भाऊ आणि आम्ही सर्वजण, ओंकार प्रशांत खंडागळे, आम्ही सर्वजण मिळून चंदूलाल नामदेव खंडागळे या दुकानाची परंपरा अशीच कायम ठेवणार आहे.
नमस्कार, मी सागर सावंत. माझं प्रॉपर पंढरपूरला मिठाई दुकान आहे, पेढे वगैरे आहेत. पण आमचे खंडाळ्यांचे ऋणानुबंध ही 3 पिढ्यापासून आहेत आमचे. मग त्यांचाही भव्य एवढा मोठा इथं हा त्यांच्या दुकानातही असतो. एक आम्ही परंपरा म्हणून त्यांच्या सुद्धा मदतीला, माझ्या आजोबा त्यांच्या मदतीला येत होते. माझी तिसरी पिढी, माझे वडील, माझ्यानंतर मी, आम्ही यांना इथून सहकार्य करून किंवा एवढं मोठं यांचं जवळजवळ 80 बाय मागे 100 एवढं मोठं दुकान असतं. यांच्याकडं लोणकट तुपातला ओरिजिनल तुपातला जामून भेटतो. खवा असा दर्जेदार प्रकारचा खवा असतो आणि सगळा जो माल आहे हा भट्टीवर केला जातो, चुलीच्या भट्टीवर.
हा हा
त्याला गॅसचा वापर करत नाही आपण, पूर्ण नॅचरल. जे त्या टायमाला परंपरा म्हणून आपण देत होतो तेच परंपरा ठेवलेली आहे त्यांनी. खूप रिस्पॉन्स आहे. यल्लामाईच्या आशीर्वादाने त्यांना चांगलं चालू आहे.
बरं बरं बरं, अजून दुसऱ्या कुठल्या यात्रा तुम्ही करता का?
आम्ही पंढरपूर फक्त आणि जत.
हा, दुसऱ्या कुठल्या यात्रा करत हा, म्हणजे
पंढरपूर आम्ही प्रॉपर स्थायिकच आहे, आम्ही प्रॉपर पंढरपूरचे. पण ह्यांचे आता हे सांगतात असणार की म्हणजे ह्यांचे आजोबा, त्यामुळे ही परंपरा तेव्हापासून चालू आहे, पण ते त्यांनी पडून दिली नाही. आणि आई यांना माझ्या आशीर्वादाने असंच चालत राहावी हीच आशीर्वाद मागणार आहे, बाकी काय नाही.
धन्यवाद.
नाव नितीन दादासाहेब माने, राहणार येळवी. हे यांच्या दुकानात आम्हाला जामण, जिलेबी आणि ताक हे जास्त आम्हाला आवडतं इथं.
बरं बरं
आणि यांच्या दुकानात आम्ही 20 वर्षापासून येतो कायम.
तुमच्या आवडीचं दुकान आहे?
हा, आवडीचं दुकान आहे.
हा. अजून ह्या म्हणजे मिठाईबद्दल तुम्हाला अजून काय बोलायचं आहे का?
नाही, बाकी काय सगळे पदार्थ सगळे चांगले असतात पदार्थ.
हा, पण त्यातलं त्यात जास्त म्हणजे म्हणजे लोणकट तुपातला जामून.
जामण प्रसिद्ध आहे जास्त. हा, जामून प्रसिद्ध आहे.
हा, अत्यंत प्रसिद्ध आहे. हा. मग यात्रेमध्ये तुम्ही गेली 20-25 वर्ष झाले येत आहे आणि ह्याच दुकानामध्ये येत आहे, कारण का ह्या दुकानाची स्पेशालिटी आहे म्हणून.
हो, येतोय. होय. हो, स्पेशल आहे म्हणून येतोय.
बरोबर आहे.
ओके, धन्यवाद.
मी आदम आतार आहे, आदम आतार,
राहणार पंढरपूर.
यांचं वैशिष्ट्य खंडागळ्यांचं जामून प्रसिद्ध, एक नंबर लोण्याचे तुपातले आणि खारी डाळ, पेढा वगैरे, अजून चिवडा वगैरे, शेंगदाणे चिवडा वगैरे सगळे हे मिळणारे ठिकाण. आणि यांचं दुकान कमीत कमी मी जसं येतो 40 वर्ष झालेले आहे. 40 वर्षानंतर बघतो मी आणि त्याची यांची क्वालिटी आहे आणि तुपाचे जामून एक नंबर आहे. आतापर्यंत चाललेले आहे. एक नंबर माल मिळतो आणि यांचं परंपरापासून दुकान आहे. हे खंडागळे माझ्यापेक्षा जास्त आहेत येणारे आणि हे मेन दुकान आहे यांचं.
मग इथं जत यात्रेमध्ये अनेक खंडागळे दुकान आहेत.
हे जुनं त्यांचं वैशिष्ट्य जुनं दुकान आहे.
हा, म्हणजे
मी आहे 40 वर्षाचा आहे, 60 वर्षापासून दुकान आहे. जसं मी येतो यात्रेला, हे जुनं दुकान त्यांचं आहे. हे नंतरचे खंडाळे नंतर आलेले आहेत.
म्हणजे चंदूलाल नामदेव खंडागळे पूर्वी आले.
हा, हे आता हे मेन खंडाळे हे पहिल्यापासून येते ते.
ओके, धन्यवाद.
100 वर्षाची परंपरा.
हा, 100, कमीत कमी 80-90 वर्षाची कमीत कमी परंपरा 90 वर्षाची तर आहे.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.